वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
नमस्कार छोट्या मित्रांनो, गणपती बाप्पा हा आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा आहे. बाप्पाचं गोजीरवाणं रूप आपल्याला सगळ्यांना आवडतं. त्याचे सुपासारखे कान, वळणदार सोंड, टपोरे डोळे हे पाहून आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. पण तुम्हाला माहिती आहे का या गोंडस रूपाचं सिक्रेट काय आहे ते? तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात गोष्टीला. पण त्यासाठी आपल्याला जावं लागेल कैलास पर्वतावर. एके दिवशी कैलास पर्वतावर काय झालं, माता पार्वती आंघोळीला जात होत्या. त्याआधी त्यांनी नंदींना बोलावून घेतले आणि नंदींना सांगितले, नंदी, आम्ही आंघोळीला जात आहोत, कक्षामध्ये कोणालाही प्रवेश देऊ नका. आणि मग काय, सवयीप्रमाणे नंदी महाराजांनीही मान डोलावली आणि बसले पहाऱ्याला. थोड्या वेळाने महादेव कक्षाच्या दिशेने येतात. त्यांना तिकडे येताना पाहून नंदी सावध होतात आणि घाबरत घाबरत मातांचा निरोप ते महादेवांना सांगतात. त्यावर महादेव हसून म्हणतात कसे, नंदी, हा निरोप आमच्यासाठी नाही, असे म्हणून महादेव कक्षात प्रवेश करतात. महादेवांना अचानक कक्षात आलेले पाहून माता जरा गोंधळतात. मातांना गोंधळलेलं पाहून महादेव त्यांना विचारतात, देवी, काय झाले? माता स्वतःला सावरत काहीशा गंभीर स्वरात महादेवांना म्हणतात, देवा, आम्ही नंदींना सांगितले होते की आम्हाला एकांत हवाय, कोणालाही कक्षात प्रवेश देऊ नये अशी आज्ञाही आम्ही त्यांना दिली होती. त्यावर महादेव हसत म्हणाले, देवी, आपले नंदी महाराज फार भोळे आहेत आणि ते आमचे परमभक्तही आहेत, ते आम्हाला कसे अडवणार? महादेवांचे हे बोलणे ऐकून मातांच्या मनात एक विचार आला, आपलाही एक पराक्रमी पुत्र असावा जो न घाबरता आपल्या आज्ञेचे तंतोतंत पालन करेल. अशा पराक्रमी पुत्राची इच्छा मनामध्ये धरून माता पार्वती चंदनाच्या उटण्यापासून एक सुंदर गोंडस मुलाची मूर्ती बनवतात आणि आपल्या योगशक्तीने मंत्रोच्चार करत माता त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना करतात.
आणि काय आश्चर्य, ती मूर्ती एका गोंडस मुलामध्ये रूपांतरित होते. त्याला पाहून माता पार्वती फार आनंदित होतात आणि त्याला जवळ घेत त्याला म्हणतात, बाळ, तू माझा पुत्र, या कैलास पर्वतावरचा सर्वात लहान पण सर्वात पराक्रमी गण. तुझे नाव गणेश. हे ऐकून गणेश खूप आनंदी होतो आणि पार्वती मातेचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतो. गणेश हा अतिशय हुशार, पराक्रमी आणि तितकाच खोडकर होता. तो कैलासावर सर्व गणांच्या खोड्या काढायचा आणि पार्वती मातेजवळ येऊन लपून बसायचा. सारखं सारखं खेळून खोड्या काढून त्याला फार भूक लागायची आणि मग तो लाडू, मोदक यांवर ताव मारायचा. एके दिवशी माता पार्वती गणेशाला बोलावतात आणि त्याला सांगतात, बाळ गणेश, आम्ही आंघोळीला जात आहोत. तू द्वारावर थांब आणि कक्षात कोणालाही प्रवेश देऊ नकोस. जशी आज्ञा माते, तुम्ही निश्चिंत राहा, मी कोणाला म्हणजे कोणाला प्रवेश देणार नाही, गणेश नम्रपणे म्हणाला आणि मातेच्या आज्ञेप्रमाणे कक्षाच्या दारावर जाऊन थांबला. गणेशाचे बोलणे ऐकून पार्वती माता निश्चिंत झाल्या आणि आंघोळीला गेल्या. थोड्या वेळाने महादेव नंदीवर स्वार होऊन कक्षाकडे आले. त्यांना पाहून पहाऱ्याला बसलेला गणेश नंदीचा रस्ता अडवून उभा राहिला. भला मोठा नंदी आणि त्यावर बसलेले साक्षात महादेव यांना पाहून भल्या भल्यांना घाम फुटेल, पण हा छोटासा गणेश अजिबात न घाबरता त्यांच्या मार्गात उभा होता. त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक होती. त्याची देहबोली एका पराक्रमी योद्ध्यासारखी होती आणि चेहऱ्यावरती आत्मविश्वास झळकत होता. त्याला पाहून महादेवांना फारच कौतुक वाटले. नंदी महाराज मात्र थोडेसे बिथरले. त्यांना असे लहान मुलाने त्यांचा रस्ता अडवलेला फारसे आवडले नाही. महादेव मोठ्या कौतुकाने गणेशाला विचारतात, बाळ, कोण आहेस तू आणि आमचा मार्ग का अडवला आहेस? तुला काय हवे आहे का? महादेव खूप दिवस ध्यानधारणा करून परतले होते, त्यामुळे त्यांना हा चिमुरडा कोण आहे हे समजले नाही. मी गौरीपुत्र गणेश. मला माझ्या मातेने आज्ञा दिली आहे की कोणालाही कक्षामध्ये प्रवेश देऊ नकोस आणि म्हणून मी तुमचा मार्ग अडवला आहे. जोपर्यंत मातेचा निरोप येत नाही तोपर्यंत मी कोणालाही आत प्रवेश देणार नाही, गणेश आत्मविश्वासाने म्हणाला. त्याच्या या बोलण्याचे महादेवांना कौतुक वाटले आणि ते हसून म्हणाले, बाळ गणेश, पार्वती देवींची ही आज्ञा आमच्यासाठी नाही. तू लवकर आमचा मार्ग सोड आणि आम्हाला आत जाऊ दे.
क्षमा करा, पण मी माझ्या मातेची आज्ञा मोडणार नाही. जग बुडाले तरी मी मातेच्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडणार नाही. गणेशाचे हे बोलणे ऐकून महादेवांना आश्चर्य वाटले आणि त्यांना रागही आला. छोट्या गणेशाचे असे बोलणे नंदीला फारसे रुचले नाही. साक्षात महादेवांना असे उत्तर देणारा आजपर्यंत नंदीने पाहिला नव्हता. महादेव म्हणजे नंदीचे आराध्य दैवत आणि त्यांचा हा असा अपमान नंदीला सहन झाला नाही. नंदी रागाने म्हणाला, अरे बालका, तू साक्षात महादेवांचा मार्ग अडवला आहेस आणि वरून त्यांना उलट उत्तरे देतोस. तू लवकर आमचा मार्ग सोड, नाहीतर तुला माझ्या रागाला सामोरे जावे लागेल. महाकाय नंदीचा आवाज ऐकून भले भले राक्षस पाताळात लपून बसतात. मात्र गणेश नंदीची ही चेतावणी ऐकून हसून म्हणाला, मातेच्या आज्ञेसमोर मला कोणीही मोठा नाही. मातेची आज्ञा पाळणं हे माझं कर्तव्य आहे आणि या कर्तव्याआड जो येईल त्याला माझ्या क्रोधाचा सामना करावा लागेल. छोट्या गणेशाचे हे बोल ऐकून नंदीला राग अनावर झाला आणि त्याने गणेशावर आक्रमण केले. गणेश युद्धास सज्जच होता. दोघांमध्ये घमासान युद्ध झाले आणि शेवटी गणेशाने आपल्या पराक्रमाने बलाढ्य नंदीचा पराभव केला. हे पाहून महादेवांचा राग अनावर झाला. महादेवांनी रुद्र अवतार धारण केला. महादेवांचा हा रुद्र अवतार पाहून ब्रह्मा, विष्णू, सर्व देवी देवता कैलासावरती अवतरित झाल्या. सर्व देवतांनी गणेशाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण गणेश काही ऐकायला तयार नव्हता. सर्वांनी महादेवांचा क्रोध शांत करण्याचा प्रयत्न केला, पण महादेवांचा क्रोध शांत करणे एवढे सोपे नव्हते. तेवढ्यात महादेवांनी आपले त्रिशूळ गणेशाच्या दिशेने सोडले आणि अनर्थ झाला. होऊ नये ते घडलं. महादेवांच्या त्रिशूळाने गणेशाचे मस्तक आणि धड वेगळे केले. सर्वत्र भयान शांतता पसरली. इतक्यात कक्षाचा दरवाजा उघडला. आतून पार्वती माता आपल्या लाडक्या गणेशाला हाक मारत बाहेर येत होत्या. बाळ गणेश, कुठे आहेस तू? पार्वती मातेचा आवाज कानावर पडताच महादेव भानावर आले. समोर लहानग्या गणेशाचे धड पाहून महादेवांना आपली चूक समजली. त्यांची नजर लगेच माता पार्वतींकडे गेली. माता पार्वती दरवाजामधून बाहेर आल्या. सर्व देवतांना कैलास पर्वतावर पाहून त्यांना आश्चर्य वाटले. नंतर त्यांना झाडाखाली निपचित पडलेला नंदी दिसला. नंदीच्या अंगावर जखमा होत्या. त्यांना काही कळेना, नंदीची अशी अवस्था कशी झाली? आता त्यांची नजर शांत उभे असलेल्या महादेवांवर गेली. त्यांच्या मनात अचानक भीती निर्माण झाली आणि त्यांच्या नजरा गणेशाला शोधू लागल्या.
इतक्यात त्यांची नजर जमिनीवर धारातीर्थी पडलेल्या गणेशावर गेली. गणेशाची ही अशी अवस्था पाहून पार्वती माता फार दुःखी होतात. त्या महादेवांकडे येतात आणि त्यांना विचारतात, माझ्या पुत्राची ही अवस्था कोणी केली? महादेव शांत राहतात. मोठ्या धैर्याने देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती त्यांना घडलेला प्रसंग सांगतात. ते सर्व ऐकून पार्वती माता क्रोधित होतात आणि महादेवांना म्हणतात, माझा पुत्र फक्त माझ्या आज्ञेचे पालन करत होता, त्याची ही एवढी मोठी शिक्षा? माझ्या पुत्राला गणेशाला पुन्हा जीवनदान द्या, अन्यथा माझ्या क्रोधाग्नीने मी सारं विश्व भस्म करीन. पार्वती मातेंचा हा काली अवतार पाहून सर्व देवता भयभीत झाल्या आणि ब्रह्मा विष्णू यांच्याकडे येऊन काहीतरी मार्ग काढावा अशी विनवणी करू लागल्या. ब्रह्मा, विष्णू आणि महादेव चर्चेनंतर एक उपाय ठरवतात. उपायानुसार महादेव गणांना उत्तर दिशेस जाऊन जो प्राणी सर्वात आधी दिसेल त्याचे मस्तक घेऊन येण्यास सांगतात. त्यानुसार गण लगेचच उत्तर दिशेस जातात आणि शोध सुरू करतात. त्यांना सर्वात आधी दिसतो तो हत्ती. हत्तीचे मस्तक घेऊन गण कैलासावरती परततात. ब्रह्मा, विष्णू आणि महादेव ते हत्तीचे मस्तक गणेशाच्या धडावर ठेवतात आणि दिव्य शक्तीने त्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना करतात. आणि काय जादू, गणेश माता माता असे म्हणत उभा राहतो. गणेशाच्या तोंडून हाक ऐकून माता पार्वती अतिशय आनंदित होतात आणि गणेशाला घट्ट मिठी मारतात. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येऊ लागतात. गणेश आणि माता पार्वती यांना पाहून सर्वजण अतिशय आनंदित होतात. तसे महादेव पुढे येतात आणि म्हणतात, हा बालक अतिशय शूरवीर आणि पराक्रमी आहे. आता हा सर्व गणांचा प्रमुख म्हणजे गणपती म्हणून ओळखला जाईल. ब्रह्मदेव म्हणतात, ज्या कार्याची सुरुवात गणेशाच्या पूजनाने होईल ते कार्य सिद्धीस जाईल. भगवान विष्णू म्हणतात, हा सगळ्या विघ्नांचा नाश करणारा विघ्नहर मंगलमूर्ती म्हणून ओळखला जाईल आणि सर्व भक्त याला मोदक आणि लाडवांचा नैवेद्य अर्पण करतील. माता सरस्वती म्हणतात, हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणून ओळखला जाईल. माता लक्ष्मी म्हणतात, जिथे गणेशाचे नित्य नेमाने पूजन होईल तिथे सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. सर्व देवी देवतांनी दिलेले आशीर्वाद पाहून माता पार्वती अतिशय आनंदित होतात. आणि मग काय, आपला हा लाडका बाप्पा माता पार्वती आणि पिता महादेव यांच्यासह कैलासावर मजेत राहू लागला. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही आपल्या लाडक्या बाप्पाची गोष्ट?
आवडली ना? मग पटकन लाईक करा आणि कमेंट करून मला तसंच सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही गोष्ट शेअर करायला विसरू नका हां. आणि अशाच नवनवीन छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव माहिती आहे ना? इटुकलं पिटुकलं गंमत गोष्टी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.